आता मी माझं टेक्निकल चॅनल असू द्या, आता हे नवीन जे शॉप प्रमोशनचं केलं आहे ते असू द्या, किंवा कोमलचं चॅनल असू द्या, किंवा परीचं चॅनल असो, किंवा आईचं चॅनल असू द्या, हे सगळे कामं करून प्रमोशनचे व्हिडिओ करून मी एक चांगली अमाऊंट कमवतो. कारण त्या दोघी जणी इकडे तिकडे पडत होत्या खूप, आणि ती पिऊवरती पळायची, रितू बाहेर जायची. का ग परी पिऊ काय केलं ग तू? आई पाय ग, पाय दिला का पाय तुझ्या हातात
पाय द्यायला हे बघा.
आहे ना, पाय दिला दोन.
दादा सांगितलं मी इथं
हा दादा इथं बांधून द्या त्यांना. या शाळा बांधून नका, यायला जायला तकलीफ होती तिकडं.
आता आजचे दिवस राहू दे.
आजच्या दिवस द्या राहू, पण उद्या इकडे बांधून घ्या. हाय परी, तुझा ड्रेस खूप छान दिसतोय ग.
आपण कार्यालयाला गेलो होतो.
नमस्कार.
नमस्कार.
हे बघा आमच्या बाळांसाठी आम्ही काय आणलेलं आहे.
घर आणलेलं आहे.
घर म्हणतात का याला? ते बाहेर पळा तेव्हा मागून आला का आवाज तुम्हाला? तुला आतमध्ये थांबायचं बा.
हे बघा इकडं खिसा आहे.
खिसा आहे का? तर हे आणलेलं आहे. यांच्या आतमध्ये सोडलं की ताण नाही बघा, दरवाजे वगैरे लावून घेतल्याचं की बाहेर इकडे जायचं ताण नाही, कुठं पडायचं ताण नाही. त्यामुळे हे आणलेलं आहे पिऊसाठी, रितूसाठी. मेन त्या दोघी जणी आहे, कारण त्या दोघी जणी इकडे तिकडे पडत होत्या खूप, आणि ती पिऊवरती पळायची, रितू बाहेर जायची.
साथी.
का ग परी पिऊ काय केलं ग तू? आई पाय ग, पाय दिला का पाय तुझ्या हातात
पाय द्यायला हे बघा.
आहे ना, पाय दिला नाही ना, रडू नये बा, रडू नये. पिऊ तू का अशी करते बा, तुला खाली दिसत नाही का? हे काढून घेतलं आईने. तुला नाही, तू बस आतमध्ये थोड्या वेळ.
नाही.
तू आज काय खाल्लं? आमच्या तुम्हाला माहित नसेल, संडे असलं की आमच्या इथं काय मिळतं?
डोसा.
पप्पा काय आणते?
डोसा.
डोसा. रविवार असला की डोसा, एरवी भाजी पोळी. त्यामुळे आम्ही रविवारची सुट्टीसाठी नाही, पण आवर्जून डोस्यासाठी तरी वाट बघतो बाबा.
सुट्टीसाठी नाही बघत.
आणि आज आम्हाला थंड पाण्याने आंघोळ करावं लागली, कारण की काल आमचं गिझर गिझर सगळं काढून टाकलेलं आहे. तर असा एकंदरीत विषय झालेला आहे. परी तू ऍपल खातेस?
आमचं घर बांधू लागलो.
हो का? का ग
तुम्ही तर म्हणा आमचं घर बांधू लागलो.
काऊन रडती? कोमल टाकणी आतमध्ये.
तुम्ही तर म्हणा आपलं घर.
आतमध्ये नाही राहते.
रात्री आता रे नाही.
<laughs> तिची हालचाल बेकार आहे, तिला बाहेर जात नाही तिला. तिची ती आहे का गुतली अंदर. ऐ, ऐ.
चला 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 चला. तिला वाटतं घेता काय मला, घेता का मला.
हा, सरळ बाहेर.
घे म्हणते मला. आणि इकडे परी परेशान करते जरा आज. आज संडे आहे ना, आज आंघोळीला जरा जीवावर यायला लागले तिला. आंघोळ आता 12 वाजता घाला, आंघोळ पाणी जरा टाकल्यावर एक अर्ध्या घंटा समजा, अर्ध्या घंटा तर तुझं होऊन जाईल.
मला बी उठल ना.
मस्त आता शॉवर खाली आंघोळ करायची बरी, कळलं का?
नाही.
शॉवर खाली करायची.
हा, शावर खाली आता मस्त करंट कामच नाही करंट.
कधी?
सावळे.
लय भय लागे मला. पोरं काम कर कोमल हे पोर राहत ना आणखी आंघोळ ते भय लागे मला.
तिकडे बी आहे सावड.
आमच्या इथं शॉवर आहे.
कसं एका ड्रायव्हर गेलं त्यातलं किचन मधलं फुलकोण मारते मग ते सोडत नाही माणसं मेल्याशिवाय.
कोमल, ए कोमल,
मी असं
आमच्या इथं शॉवर आहे.
मग त्यांना काम सांगितलं
सोड दिला आतून पिऊला.
वर कोण राहत नाही, दार पण राहायचं असं आहे ते.
रडू राहिले ना.
आपण जर तिथं मग
हे घे, चल, हे घे, हे घे, हे घे, चल, हे हे घे, हा, हे घे, हे घे, हे घे.
Ball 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 ball.
पप्पा काय देईल बाय,
विचार लावू नको आता.
पप्पा काय देईल? पप्पा
धर धर बा.
पप्पा पप्पा.
जरा याची खेळणी वगैरे टाकले ना तर खेळतात त्या, पण आता जरा अंगात आलं त्यांच्या.
ते झोपायचा टाइम झाला ना, 10:30 वाजले ना.
आता ना आंघोळ घालून झोपू घाला, मग बाकी बघू काय करायचं तर.
मी तर नाही झोपत.
तू का झोपत नाहीस?
नाही, काल खेळले बरंच खेळले.
मला ना मला झोपून नाही वाटत.
टाकून दिलं.
दादा तो टेबल आहे का तो सरळ इकडे लावा, या या भिंतीला बा, या भिंतीला सरळ लावा असा.
इकडं
आणि हा सोफा आहे का इथं लावून द्या आणि हे तिकडे लावून द्या कोपऱ्यात.
बसणार नाही पाहिजे.
बसत बसत बसत, मी एकदा ऍडजस्ट करतो, थांबा जरा.
पहा बरं उडून पहा बरं, उडून पहा बरं.
कोण कोण आहे इथं? बापा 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 बापा, काय सोंग लावलंय कपडे वरती चालू केले ना कपडे धुवायला. हे बघा, हे बसवलंय, ह्याच्यावर जाळी लावून घेतली म्हणजे माकडं याच्यावर आले नाही पाहिजे. आणि असं यांचं कपडे धुवायचं ताण गेलेलं आहे.
मामा इथं धुवून घेते कोमल तू ये.
रोज धुसन का इकडे वरती कपडे?
मग
पण रोज आणायला ताण नाही कोमल.
कोरडे कपडे आणीस फक्त. आज पहिला दिवस आहे. मग बकेट उचलून येऊन ठेवायचे आणि कोरडे आणून इथंच भिजू घालायचे.
कपडे इथं.
तू काय कचरा जमा करते का?
हे पाय ना.
झाडाची तयारी करून जागा करा जरा झाडाला. हेच करा इकडं झाड.
आणते माती आज.
सगळं कचरा इकडं आवरून घ्यायचं, कचरा झालंय.
कॉक बंद कर ना.
आता हे पहिल्यांदा आज गरम पाणी येणार आहे, अजून गरम पाणी आलेलं नाही इथं, कारण काल संध्याकाळ झाली बसवायला.
खारीपट्टी माहिती कुठे गिलासा पाशी कशा पाहिजे आपल्या आणलेलं आहे जसं
कसं ठेवायचे? आणि या दोऱ्या सोडून घ्या, इथं बांधू नका.
मग कुठं वाळू घाला कपडे?
इथं आडव्या बांधा अशा इथून एवढ्या दोन.
दादा सांगितलं मी इथं बांधून.
हा दादा इथं बांधून द्या त्यांना. या अशा आड्या बांधू नका, यायला जायला तकलीफ होती तिकडं.
आता आजचे दिवस राहू दे.
आजच्या दिवस द्या राहू, पण उद्या इकडे बांधून घ्या. हाय परी, तुझा ड्रेस खूप छान दिसतोय ग.
आपली गेलो होतो मी तिकडे, घातलं होतं मी
रविवारी.
कधी
गाडी आणायला सोडत.
गाडी आणायला गेलो तेव्हा घेतला होता का? सगळं लक्षात आहे बाबा हिच्या पोरीच्या. चल परी बा, जमा करू लागा लवकर लवकर, उचल लवकर, चल चल पटापटा कामं करा, चला उचला लवकर.
त्या पातेल्यात टाक, पातेल्यात टाक, पातेल्यात टाक. पातेल्यात टाक.
आता कपडे हे जे खाली बसून धुत होते ना, त्याचा एक ताण कमी झालाय बघा.
टमाटर.
दादा हा पाईपाचा आडवा का बरं घेतलाय? हे तुम्ही केला गे? तुम्ही केलं की पाईपाचं?
ए इथं पाणी होत होतं ना भैया.
बरं केलं, बरं केलं, जाऊ द्या. तिकडे ओलं होत होतं, त्या माणसाने तिथं पाईप सोडलाय. वर दिसतंय की तुम्हाला? म्हणजे टाकी भरली की पाणी सरळ इथं पडणार, मग इथं तळ साचणार, हे तळ भरल्यानंतर मग पाणी खाली येणार.
पप्पा मला असं पाहिजे.
त्याची दान हे पाईप लावून दिलाय, मदत येतोय.
पप्पा मला पतंग पाहिजे, ब्लू कलरचा पतंग पाहिजे.
काय ब्ल्यू कलरचा का पतंग दिसायलाय बाबा, पतंग पाहिजे आता. बरं बरं देतो बाबा, आणतो तुला उद्या घेते. दादा पॅक करून घ्यायचं असेल एकदा गट्टू टाकून जाईन पडून ते.
नाही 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 पडत.
नाही नाही, हवा आली तर काय करता? एखाद्या पाणी कमी असलं तर लाईट गेलेली असली तर काय करता? जाईन पडून ते.
पप्पा इकडे या, तुम्हाला एक घर दाखवतो मी.
कोणतं घर दाखवतीयस? कोणतं घर?
हे
काय तिथं?
ते घर आहे,
तिथं का ते का
असं घर बांधायचे आपल्याला.
असं घर बांधायचं का?
हा,
बरं. सुट्टी दिवशी आम्ही हमखास आमची केस मोकळे सोडत असतो, जेणेकरून ते दिवसभर जरा केस एका दिवशी तेल नाही लावलं तर व्यवस्थित राहते ना, सिल्की वगैरे. तसं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथं एक खराटा आणून ठेवा. हे धुवून झाले
बंद करतो.
की हे पुरं पाणी भरलं उठून द्यायचं खाली. भरली का?
1 2 3 4 5.
चला करा पटापटा काम करा बरं, चल बरं.
पप्पा इकडे या.
हा आई ती चुलबी पेटवायची वरती.
1 2 3 4 5 8 9.
हा कधी पेटवायची?
आहे ना. कालच पेट्रोल त्या माणसाची.
नाही तुला पेटवायची काही स्वयंपाक करण्यासाठी?
कारण हा पाईपाला
हम्म हम्म होय.
हो ना, त्याला हे लावून घ्या, पॅक करा त्याला तेवढं.
मम्मी सोडून दे खाली, काही नाही होत.
हे मशीन असून तुम्ही इकडे बाहेर कोण कपडे धुता असे? मशीन असून
पप्पा आता आपलं घर लय चांगलं
पांढरे नाही.
फक्त पांढरे कपडे असतात का?
दिसू लागलं ना, घर चांगलं दिसू लागलं ना.
काय बाळा?
इकडे हे लावायचे शॅम्पू लावायचा.
ह्याच्यासाठी किती काल हे झालं
लयच परेशान झाली, काय सांगू मित्रांनो तुम्हाला. हे लावायला
घ्यायला
हाताला लागन कोमल, उठ.
पप्पा इकडं
आई ते पलीकडचं भरून टाकते फडाचं.
माकडासाठी केलाय काय?
हा घ्या एकदा गच्ची झाडून स्वच्छ करा, जेणेकरून मग कचरा जास्त होणार नाही.
आहे,
आता या झाडाची पुरे पानं गळाली, त्या दिवशी तुम्हाला जसं सांगितलं त्या व्हिडिओमध्ये मी, तर तो विषय झालाय.
झाडू आहे आपल्याकडं.
आता कुठे जातो कोमट पाणी यायला लागले, आज संध्याकाळी गरम पाणी.
ते पुण्याचा आहे, पुण्याचा.
हा आता 2 दिवस झालेले. आता सांग माझं नाव
आता बंद केला नाही.
माझं नाव
काय तुझं नाव?
माझं नाव सुखबाई.
सखूबाई. तू काय करतेस? कोण आहे तू? कोण आहेस?
कोण आहे?
तू सांग कोण आहे तर. शेतकरी.
शेतकरी.
तुझे काय काय लावती शेतामध्ये?
काय लावती?
काय काय लावती शेतामध्ये?
टमाटर,
अजून? कोथिंबीर. अजून?
कोथिंबीर,
अजून?
पालक,
पालक पण लावते का? बरं, मेथी?
मेथी,
हां, हे थोडी अजून प्रॅक्टिस करून घ्यायची. आज कोमल करून घे.
टमाटर राहिलं, टमाटर.
हां बरं, टमाटर.
टमाटर.
ही टाकी भरली, बंद कर जा.
पप्पा, तुमच्या पायावर वरणी आहे.
ओ, सांडून वाहते पाणी. हे सगळं वल्ल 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 होणार इथं आता.
आई, गरमी झाली का
काय करणार? खाली बघा ना, काय काय नाही मिळत.
कशाचं?
जेवायचा पाण्याचा काही असेल ना.
पप्पा नाही, हे नाही म्हणली कोमल, पप्पा जेवत नाही म्हणे.
बाकी लोक जेवते ना.
वरण करू का वरण?
चालेल, 4 दिवस वरच खातोय.
चला मिसळाचं वरण करू.
बकेट घ्यायचं असते ना, छोटी बकेट, छोटी बकेट.
चला खाली चालायचं का?
चला.
चला खाली.
ते दोन ते ते पांढरे.
चला मित्रांनो, खाली जातो आणि मग आम्ही तुम्हाला भेटतो.
तुम्ही चालले आहे खाली? आता आहे ना.
तर एकंदरीमध्ये काय विषय झाला आहे माहिती आहे का? म्हणजे त्या दिवशीचं तुम्हाला सांगायचं एक राहिलेलं आहे की जो मोबाईल आहे आयफोन 17 Pro Max. आता मी माझा प्रॉब्लेम तुम्हाला आधी सांगतो आहे की माझा जो 16 Pro Max होता त्यामध्ये होत नव्हते माझे इंस्टाग्राम कुठलेही लॉग इन किंवा माझे फेसबुक डायरेक्ट लॉग आउट होऊन जायचे. आता मी सर्व्हिस सेंटरला दाखवला तर तो मोबाईलचा प्रॉब्लेम होता.
पप्पा, एक केस काढून द्या बरं.
थांब एक मिनटं बाळा.
एक केस.
हां, पण तेव्हापासून रामभाऊचं पण चालू होतं की त्यांना मोबाईल घ्यायचा आहे. ते मला बोलू लागले होते मोबाईल घ्यायचा, मोबाईल घ्यायचा, मोबाईल घ्यायचा. पण एकंदरीमध्ये काय होऊ लागलं होतं माहिती आहे का? म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये मी कोणाला सांगितलं होतं मला मोबाईल घ्यायचा म्हणून, पण त्या सिच्युएशनमध्ये काढू नको म्हटलं तुला मी. त्या सिच्युएशनमध्ये मग मी अचानकपणे मोबाईल घेतला. मी नंतर कोणाला फक्त दादाच्या कानावर टाकला होता आणि आईच्या कानावर टाकला होता नंतर, आणि मोबाईल घेऊन टाकला.
पप्पा शिकले पण मग.
मी मोबाईल घेतल्यानंतर अचानकपणे त्याला पण वाटलं की मला पण मोबाईल घ्यायचा आहे, म्हणजे भाऊनं घेतला आहे मग मी का नको घेऊ. आता भाऊचं काम जास्त आहे हे त्याला माहीत नाही आहे. आता मित्रांनो, तर ह्या गोष्टीला मी स्वतःला कम्पेअर करत नाही, पण एक गोष्ट सांगतोय की आता मी माझं टेक्निकल चॅनल असू द्या, आता हे नवीन जे शॉप प्रमोशनचं केलं आहे ते असू द्या, किंवा कोमलचं चॅनल असू द्या, किंवा परीचं चॅनल असो, किंवा आईचं चॅनल असू द्या, हे सगळे कामं करून प्रमोशनचे व्हिडिओ करून मी एक चांगली अमाऊंट कमवतो.
माझा व्याप तेवढा आहे. आता रामभाऊ फक्त त्याचं एक ब्लॉगिंग चॅनल आहे ते चालवतो आणि इन्स्टावर व्हिडिओ टाकले टाकतो नाही ते टाकत पण नाही. आता तेवढंच काम आहे. बरं ठीक आहे, तुला जर आयफोन 17 Pro Max घ्यायचा होता तर मग तू आयपॅड का घेतला? आता त्याचं म्हणणं गेमसाठी. आता तो वापस करायला चाललोय, त्याची अर्धीच किंमत येते. रिअल फॅक्ट ती आहे. आपण घेतलेल्या 70,000चं तिची येते 32-35 हजार येते. म्हणजे आयफोनवाले सुद्धा एवढे हे त्याला जो घेऊन एकच महिना झालेला आहे, एका महिन्यामध्ये तुमची डायरेक्ट अर्धी अमाऊंट केली त्याची. पण मग काय होतंय ना, आता त्यानं घेतलेलं आहे त्याच्यावर ठीक आहे. आता त्याच्यावर सध्या लोन आता 1,12,000चं लोन केलं आहे त्यांनी. काय सांगू तुम्हाला मित्रांनो, एवढं लोन केलं आहे, तेवढ्या पैशात काय नाही होत. मी माझा प्रॉब्लेम मी कसं आहे माहिती आहे का, मला ते तेवढी इन्कम येते मी करतो, पण त्याचं नाही आहे तेवढं सध्या इन्कम वगैरे. शेवटी घरात एका घरात राहतोय, मलाही कळतं आहे काय आहे काय नाही, कसं आहे कसं आहे, सगळं काही कळतं. आता हे व्हिडिओ प्रमोशन 500-500 रुपयाची करतोय मी, मला 5-6 हजार रुपये दिवसाला येतात, 4,000 रुपये दिवसाला येतात. मी त्यात खुश आहे बाबा सध्या तरी. हे बाहेरचे जे कामं करतो, कारण की माझा एक टाईम स्पेंड होतोय, कोणाची तरी मदत होती. मदत कशामुळं, 500 रुपये मोठी अमाऊंट नाही आहे कुठल्याही दुकानदारासाठी, गाडीवाल्यासाठी सुद्धा जास्त अमाऊंट नाही आहे. 500 रुपयामध्ये जर त्याचा फायदा होत असेल, त्याचं प्रमोशन होत असेल, त्याला जर की 4 कस्टमर शिल्लक येत असेल तर ते बेटरच आहे. त्यामुळे मी त्याला कधीच नाही म्हणत नाही आहे. रामभाऊनं असं काही केलं पाहिजे. रामभाऊ काय करतो, त्याचं जे म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला, त्याचं त्याला जेवढं येतं त्याच्या बाहेर जायचं हेच कम्फर्ट एरिया म्हणतात ना, त्याच्या बाहेर जायचा प्रयत्न करतच नाही तो. मला ब्लॉग बनवायचा आहे, काहीतरी घ्यायचं आपलं टाकायचं, संपला. आता मी हे मनानं बोलत नाही, मला जे कमेंट्स येत आहेत त्याच्यावरून बोलतोय. ताईची एका कमेंट्स आली ती, त्यामध्ये त्या रामभाऊ आणि तुम्ही दोघं जण एकाच घरात राहताय, तुमचे दोघांचेही व्हिडिओ येतात, पण तुमचे व्हिडिओ बघण्यात मजा येते, त्यांचे व्हिडिओ येत नाही, बघण्यात मजा येत नाही. कारण तेच आहे, उगा घ्यायचा म्हणून घ्यायचा आणि टाकायचा म्हणून टाकायचा, तसं नसतं होत ना, बरोबर आहे का नाही? एकंदरीत मी एकदम असा हाय क्वालिटीचा व्हिडिओ बनवतो असं पण नाही म्हणत, माझे व्हिडिओ देखील नॉर्मलच आहे, सगळं आहे, फक्त व्यवस्थित आहे. व्यवस्थित असणं आणि काहीही टाकणं याच्यात खूप फरक असतो. आता तुम्ही दररोज त्याचेही व्हिडिओ बघत असाल, माझेही व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला फरक कळत असेल. मी त्याला एवढं पण बोललो, म्हटलं रोहिणीचं आणि तुझं काय कर की एक रेसिपी चॅनल चालू कर, ज्यामध्ये जी ती येते अहो काय खायचं, किंवा तू जातो अहो का अगं काय खायचं आहे, आणि मस्तपैकी व्हिडिओज व्हायरल होतील. ऑलरेडी वेल नोन फेस आहे तुमच्या दोघांचा, तर ते व्हिडिओज व्हायरल होईल. पण तो त्यात पण करायला तयार नाही, कारण की फिरायला वेळ भेटला पाहिजे ना. काही लोक म्हणतात की तू भावाची बुराई करायसाठीच व्हिडिओ करतो, तर नाही, मी रिअल फॅक्ट सांगतोय. मला ते आयफोनचं जरा खटकलं होतं म्हणून ते तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून ते राहून गेलं त्या दिवशी. म्हटलं आज आपण सांगून घेऊया. एकंदरीत सगळा हा विषय कुठं येऊन थांबतो, माझ्यावर येऊन थांबतोय. मग त्याचं काय म्हणणं असं, त्याला जरी घरचे बोलायला लागले तू मोबाईल का घेतला, तर तो काय म्हणतो भाऊने घेतला म्हणून त्याला बोलले नाही, मी घेतला म्हणून मला बोलले. आता आईनं आयफोन फेकायचं कारण काय होतं, तेच होतं.
त्यांनाही वाटतं की आपला लहान पोरगा बाबा जरा आता पोरगी मागं आहे, बायको आहे, जरा सांभाळून पैसे यूज केले पाहिजे, काय केलं तर स्वतःवर लोन करून घेतलेले मित्रांनो. काय सांगू तुम्हाला मी, लय अवघड काम आहे, सोपे काम कोणतेच नाही आहे. आणि माझी फॅमिली म्हटलं तर माझी फॅमिली सरळ नाही आहे. सगळ्यामध्ये वेगवेगळे काही ना काही गुण दडलेले आहेत, जे तुम्हाला वेळोवेळी एका एका व्हिडिओमधून दिसत असेल. प्रत्येकाच्या अंगात काही ना काही गुण आहे, एक दुसऱ्यासारखा कधीच कोणी नाही आहे. कोणाचेच मत कोणासोबत पटत नाही, इवन कोमल आणि माझे. प्रत्येकाच्या याच्यात मतभेद असतात आणि आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये आहे. सगळे जेवढे आम्ही घरात 10 लोक आहेत, लेकरं पण पकडून चालले तरी चालन त्यात, सगळ्यामध्ये काही ना काही काही ना काही काही ना काही मतभेद आहेत. त्यामुळं आता मी याच्या पुढं ठरवलेलं आहे, कुठं बाहेर जायचं असेल तर मी घरच्यांना विचारणार नाही जेवायला चालता का म्हणून, कारण की तिथंही ते सपोर्ट करत नाहीत. आणि तुम्ही देखील मला कमेंट करू नका की फॅमिलीला का घेऊन नाही गेला. आणि ज्यानं कमेंट्स केली ना ती कमेंट डिलीट करून टाकेल मी. मला माहिती आहे माझ्या फॅमिलीचा काय विषय आहे, तुम्हालाही माहिती आहे. आता त्याची भाऊजी आलेले होते, आम्हाला नॉनव्हेज खाण्यासाठी जायचं होतं. मार्गशीर्ष लागायच्या एक दिवस आधी I think असं काहीतरी दिवस होता, त्या दिवशी जायचं होतं. पण घरची नाही रेडी झाली, ते भाऊजीला बी घरचंच खावं लागलं म्हणून. <laughs> काय सांगावं तुम्हाला मित्रांनो, ह्या असं सगळी परेशानी माझ्या लाईफमध्ये हे सगळं चालूच राहणार आहे. आणि माझं एवढं मोठं प्रवचन तुम्ही ऐकून बोर होत असाल तर प्लीज बोर नका हो, आणि एक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्ही सबस्क्राईब करत नाही असं मला कळालेलं आहे. कोमलचं देखील आज आवरायला उशीर झाला. कोमल का उशीर झाला बाई आज?
रविवार.
का थंडीमुळं येडं गेलंच नाही अजून? थंडीमुळे येडं गेलंच नाही का आपलं?
कशा?
थंडीमुळं
थंडी नाही आज एवढी.
तेच म्हणतो मी, आज एवढी थंडी नाही आहे तरी पण.
रविवार आहे ना आज.
तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
रविवारमुळे उशीर झाला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटेल नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. आणि इकडं कोमल आहे, तिला काहीच नाही बोलू सध्या, कारण तिला विषयच माहीत नाही आहे. ती पलीकडून सगळं ऐकत होती पण तिला काही कळतच नाही आहे, हो की नाही? चला, सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय, बाय बाय.